तर नमस्कार मित्रांनो, बघा दिव्याचा कसा अभ्यास चालू आहे. अय किसना, अभ्यास चालू आहे का नेमका?
आ.
अय किसना, हे चालू आहे.
बी पण चालू आहे.
दुई पण चालू आहे काय? म्हटलं अभ्यास करताना काय चालू आहे? गाणं चालू आहे किसनाच. कसलं गाणं म्हणली का?
जो है अड़पेना मनने नो बाला जिसकी ती गाली.
गाणे असते बाई, नीट म्हणाय पण येत नाही, पण नुसतंच म्हणते कशाला.
काय?
कशाला आलाय तू इकडे?
जिसकी पिगाली पिचकी है बाला किसना है.
हाय, कसलं गाणं म्हणजे पिचकी म्हणते मग गाणं तर येते का नीट म्हणाय? हा.
भारी बरं का, काल बड्डे होता बरं का.
भाषा
मग काय आहे तुझं म्हण, सांग बरं.
मलाच येत नाही, त्या पायी मी गाणंच म्हणायची नादी लागत मला गाण्याला.
जो है अड़पेना मनने नो
जरा दिव्या आपला चालू आहे अभ्यास आणि गणेशचं चालू आहे धिंगाणा घालायला.
जो है पिचकी है बाला ओ किसना है.
तर काय लिहिती जरा इंग्लिश मधलं वाचत वाचत लिही जरा
लता ये दाखवू काय?
नीट व्यवस्थित वाचत लिहित असतं. जेवढं येते तेवढं तर वाचायचं असते का नाही? लिहून घेतलं तेवढं एवढंच पाठ झालं हिचं, एवढं दोन तीन कडवं पाठ झाले ती, आणि तीच 17 वेळा म्हणून धावत.
On rich merchant
दुसरं का म्हणून धावत नाही तसं? पेन कुठे गेला?
he lazy son, I gave you to so much money to start a business.
काय झालं मोर?
But why your काय ग?
Your have आहे ती, have not
Have not something you useless, something useless. Why you you are good, sure, good, good for you are you day
you are good good for looking look at this
dead mouse. Look at this dead mouse and काय a capable man can start a business. You आणि काय you man
with.
something with something you slowly.
तर बघा जिथलं जिथलं येत नाही तिथं लिहून ठेवले, मराठीत असले <laughs> लिहून ठेवले.
सरच म्हणलं, जे त्याला आपल्याला अर्थ कळत नाही ना ते लिहून ठेवायचं.
तर दिव्याला आपल्याला थोडं थोडं इंग्लिश वाचायला यायला लागले. दिव्या मस्तपैकी वाचते, असंच वाचायचं जरा का नाही? लिह बाई लिह, तुझा अभ्यास कर.
तू तुझा तुझा कर.
आणि दादा आमचा काय नाही धिंगाणा घालत बसलाय आज.
हा, मला अभ्यास नाही आज, काय माझा अभ्यास झाला समजा.
त्यापाशी जाऊ नको तिकडे, लांब खेळ. ते आज नवीनच कुठलं पोरग आलंय ती, त्याला मग ते आमचं काय ओळख नाही, दुसऱ्या पोरासने काय करत नाही ती. यांना काय करत नाही ती कुत्रा अजिबात.
ती मोत्या नवीन आले कोणतर नवीन कोण आले की मोत्या आमचं अजिबात हे करत नाही. ह्यात ही तीन पोर आहेत त्यांना काय करत नाही. ती एक दुसरं नवीन झाले आज कोण आहे ग ती? मोत्याकडे जाते कशाला तीनदा.
त्याला काय माहित मोठं चालतंय, त्याला काय माहित मोठं चालतंय का नाही.
मोत्याला काय चालत नाही आमच्या आधीच.
आपल्याला काय माहित ना, आपल्याला
अय फिरू नको दाद्या तिकडे जगळात,
आपल्याला कुठे गेलं पाहिजे दुसरं कोणाला.
अडचणीत जाऊ नको. मी आमचा मोत्या, आमच्या मोत्याला अजिबात चालत नाही दुसरं कोण आलेलं घरी. होय तिथनं येऊन कोण झारबीर उचलायला लागले की लगेच करतोय. मोत्या अय मोत्या, तिचं तेच कांजवायला पडले. काय बघतोय तिथनं? हो कसं बघतोय या मोत्या? सोडायचं का तुला? सोडायचं का?
तुला काय बाई
इकडे ये बघा खेळते ती उगाच हिंडते ती उगाच अडचणीत हिंडू नको म्हणल्यावर कळत नाही काय गेलंय तिकडं
बॉल.
बॉल. मी बघा सगळ्यात कशी हिंडते ती. त्यांना शाळा असलेली बरी असते. तर बाय बाय मित्रांनो, दिव्याचा अभ्यास चालू आहे.
बाय.
बाय.